आठवण राहतील ना सगळे. आपण कधी परत मुंबईत जाऊ तेव्हा व्हिडिओ बघू. इकडे गेलेलो. इब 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 टोपलीवाली अलगद घ्या बघते कशी.
इबरी आहे.
आम्ही रानामध्ये येऊन इकडे मस्त करवंद काढले. एक संध्याकाळचा फेरफटका झाला आणि मजा आली.
हो.
हा.
प्रज्ञू, प्रांजू, निधी सगळेजण आम्ही आलो.
निधी.
एक अर्धा एक तास इकडे झाला आमचा. एक फिरतो पण, विरंगुळा पण होतो.
हात बघ कसे. हात चिकट.
आणि चिकट कधी हात कसे चिकट दाखव, चिकटवतो कसे दाखव हात.
तोंड चिपकून नका.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आलो आहे, साखरीत आहोत आता आणि आम्ही चाललो आहे संध्याकाळच्या वेळेस आता करवंद जमा करायला. करवंद, ranmeva, आंबे वगैरे आहेत का बघूया. तिकडे प्रांजू पण आज आले साखरीमध्ये. हॅलो.
हॅलो.
आणि डोक्यात काय घातलंयस? टोपली.
टोपी.
आणि इकडे प्रज्ञू आहेत, कालपासून इकडे धमाल करतोय. इकडे तेजल, इकडे हर्षा आहे आणि इकडे निधी आहे.
निधी पण आले आमच्यासोबत करवंद बघा.
हां, आणि भूमी कुठं आहे?
भूमी नाही आली, भूमी छोटी आहे ना.
तर आता आम्ही जातोय करवंदना.
चला.
साखरीमध्ये गावाच्या जवळच करवंदाची जाळी खूप आहेत. गावातच आहे असं समजा, एकदम गावाच्या थोडं जरी बाहेर पडलं तर लगेच करवंदाची जाळी आहेत. आणि हा काल गेला होता, आज गेलेलास ना करवंदाची जाळी तिकडे?
नाही, तो नव्हता आला काल ना, आज गेलेला दादासोबत गेलेला, पण त्याला करवंदच नाही भेटली ना ग.
आज गेले ना निधीसोबत. हां.
कुठे गेले भेटली आता?
चला आपण बघूया भेटतायत का. तर गावाच्या बाहेरच असं पूर्ण परिसर आहे इकडे, तिकडे जाऊया. आम्ही एक वर्ष इथेच वरती कालवं भाजलेली, तो हा स्पॉट आहे. आणि कलमाच्या इथून आपण आतमधून गेलो की आपल्याला आंबे पण दिसतील कुठे ना कुठेतरी. तर ते बघूया किती सापडतात काय. आणि गावाला आलो की या गोष्टी असतात, करवंद आणि ranmeva. थोडं रानात अजून जास्त वेळ गेलो तर आपल्याला भरपूर सापडतील, पण आपण जवळच जाणार आहोत तिथे, बघूया. आणि गावाच्या बाहेरून नजारा पण तुम्हाला बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, बघूया, इंटरेस्टिंग असणार आहे. तर चला.
इथं आपल्याला लेडी भेटलेली ना कुठेतरी इथं.
ती लिटी आता ती लिटी उलागली ना. आपण आलेलो त्या फेब्रुवारी महिन्यात तेव्हा किती होती रे?
बरीच आलेली, पण ती कशी लवकर पिकायला लागली ना, मग लवकर उलागली ती.
हां, आपल्याला वाटलं ह्या टायमाला भेटतील काढाय, पण नाही, संपली ती.
ते एप्रिल महिन्यातच मला वाटतं हे झाली तेव्हा बरीच.
चला जाऊया, ट्रेक करूया थोडा ट्रेक.
काहीतरी
ए बैल आला इकडून या, मारल बिरल.
प्रज्ञू मारकुटा बैल तो.
रत्नू इकडून आहे, मस्त सरळ करून इकडून चल.
तिकडून
करवंद दिसायला सुरुवात. जांभळं पण असतील. जांभूळ आले काही?
हा तिकडे
सुरुवात पिकायची सुरुवात.
खाऊन बघ,
मुंगी याच्यावर.
गोड आहे,
का ती 5 ते 2
गोड बघ किती आहे खमक.
गोड आहे, एक नंबर गोड आहे. खाऊन बघ.
मला दाखव एक.
एवढा गोड. तर मी आज घ्यायला गेले ना करवंदा, एवढी पण गोड नव्हती एवढी.
खतरनाक गोळा आहे. संपली पण तेवढीच होती.
नाही, एक माझ्या हातात आहे.
रानाच्या ह्याच्या हिशोबाने पण असतात करवंद, गोड की काय कशी लागणार ते.
घरी गेला खाशील बाय.
इथे कसे आहेत
चल.
गोड आहेत, मस्त आहेत.
हे पण बघा,
मोठीवाली पण गोड आहे.
गोड गोड आहेत. त्याच्यात नको डायरेक्ट टाकू बेबी.
पानं पानं टाक धर.
पानावर टाक, दोन टकोऱ्या भरून न्यायच्या आज.
धर.
आधीच नाही बांधला तिकडे आंबोलीला करदांदा.
प्रज्ञू काय बोलतो ह्याला? काळी द्राक्षे,
आई गेलेल्या? कधी गेलेल्या?
गेले
काळी द्राक्षे बोलतो.
होय बे.
त्याच्या
आम्हाला एवढी गोड नव्हती भेटली.
मग आंबट भेटले.
यावर्षी काळी द्राक्ष बोलतोय, गेल्या वर्षी काय बोलायचं गर्दांदा.
होय होय.
कडधांदा कडधांदा.
अरे हा पान कशाला दिलास?
अरे पानं टाक, चीक लावशील.
पानं चीक लागतं नाही तर.
चला जाऊया. गेल्या वर्षी ह्या आंब्यावरून एक कौंडाल पाडलेली एकदम पिवळी पिवळी धमक. आंबा बघतो आहे काय नाही आला, मंदुकडीच भरलाय. माझ्या इथल्या वेगळ्या आठवणी आहेत इथल्या, ऑक्टोबर महिन्यातल्या, सप्टेंबर महिन्यातल्या. इकडे यायचं ना सकाळ सकाळी मी. अशी रानात खूप फळं असतात, देवारीची फुलं. ते तू खातो काय?
ए हे टोपलावाला
जमायचं आपल्याला
खाताय.
चला, जास्त खाऊ नको. हा टोपला खाली का?
टाक. अरे पडला
असं करशील तर.
चला.
हाताक.
हा आंबा आलाय तो काय पिकताय काय? अरे लिटी पिकताय की काय? पद्नेश बाला
काय तुला बकऱ्या खायत नाहीतर काय ते कोण दुकान नाहीतर काय
संध्याकाळी जास्त खायचे नाही करवंद आहे बघ, हिच्यावरती जास्त आहेत, ह्याच्यावर जास्त आहेत.
तरी करून तोंडात टाकलं नाही का बघ.
नाही टाकलं ती.
मस्त वाटत तुला एकदम, जुनी झाली कशी होतात, मस्त वाटत. हे बघा तयार आहेत पूर्ण करवंद, पण हे लोणच्यासाठी चांगले आहेत, आंबट असणार खूप. लोणचं करायचं आम्हाला करवंदाचं. बघा किती भरले, खूप आहेत. बघा
आता भरपूर पाठी आहेत.
प्रज्ञ, याचा लोणचा करायचा आपल्याला
कशा
घरी जाऊन. कोणाला पाहिजे करवंद?
ए हा मला
हे बघ पूर्ण गुडचं गुड आहे.
हा पकडला.
असा पकड अलगद.
आ
हे पण पकडायची मम्मी टोपली देऊ नये.
कुठे गेली?
वरती आहेत जरा लांब आहेत त्या साईडला, आणि इकडे या साईडला आतल्या साईडला भरपूर आहेत करवंद. आंबे दिसत नाही कुठे, आंबे उलागले बहुतेक, रायवळी संपवलेत लोकांनी. करवंदाचे प्रकार असतात. हे बघा, ही करवंद आहे ना लांबट आहे थोडेसे. गुळ आहे ते, थोडी कमी पिकले, आता पिकते ही.
पूर्ण भरले, हे काढून घ्या पटापट. गावाला करवंद काढायचे आणि दरवर्षी आम्ही गावाला जायच्या, मुंबईला जायच्या अगोदर करवंद अशी आणून सुकवतो. ती कौलावर सुकत घालायची आणि नंतर मुंबईत घेऊन जायची पावसाळ्यात खायला. ए इकडे आण प्रज्ञा टोपले. एक नंबर आहे, खूप भारी आहे बघा, खतरनाक. गडगड त्या पाऊस पडणार आहे. तू जरा खाली बघ पहिला आधी. हा हे बघ इथं भरपूर आहेत.
ए, इकडे.
जा टोपलीत घेऊन जा, हे टोपलीत घेऊन जा जर.
आणा इथे, आणा टोपलीशी इथे या.
आपली आठवण माझ्या आहे तुला इथली.
हो, आंबे भेटले ना, बरेच भेटले तिथे.
अळंबी किती सापडली तिथे. हाच तो स्पॉट. अरे कौंडाली बघ, ह्या बघ लिट्टीवर या येलो येलो कलरच्या जबरदस्त.
कुठं आहे?
ह्या बघ,
मला नाही दिसत आहे.
अरे ह्या दिसत नाही तुला. बघ 3-4 खाली पडले बघ. एक गोड असेल, गोड असेल, पक्का गोड असेल. एक नंबर. साखर आंबक साखर
आयला ती बघ आतमध्ये पडले.
होतं. थांब होती, थांब. 3-4 दिवसात वरती पाडतो थांब. अगं वरती आहेत कौंडाली.
थोडासा खराब झाला वाटतं.
पाडतो थांब, पाडतो मी, पाडतो दगडू पाडतो,
ए, इकडे ये बोलायला.
हा घेऊ. हे बा आंबा भेटला इथे, गोड आहे मस्त,
पाडतो तू. अरे आंबे उलागले तर हे राहिले गेले ते पकड.
कापून खायला लागल.
आंबट आहे.
हे बघ, ह्या ह्या करून तिची बघ,
आंबट
बघू दे पाडून. तिथे जवळ जा,
कुठं
ते बघ. अयला हा पडला एक.
कुठं आहे?
ए, मला
हा हा उठ पांजो इकडे या.
कौंडाल.
हा, मला
थांब आधी खाऊ नको, थांब जरा धुवून खायचे.
हा इथे
आ बघ, अरे पडला पडला, कुपनीत पडला.
हे पाना काय करू मावशी खात.
ती बघ निधी आणते, सांभाळून बेबे.
ओके दमो गोड आहेत.
नेम आहे तुझी.
ठेव यात.
आया
इकडे हात धुवून.
हो.
आयला नाही बघते, नाही तर
वरती कुठं पडली?
पडली. हे बघ,
ठीक आहे दमो.
हे बघ पडली.
कुठे गेली बघ.
तिकडे पलीकडे गेली. आम्ही ह्या लिटीवरती एवढे बघितलेले आंबे ह्या वर्षी आलेले आहे, तर एक पण नाही राहिला आहे, सगळे उलगले. तर मेच्या एंडिंगपर्यंत असतात त्याच्यावरती आंबे. यावर्षी रायवळी आंबे खूप कमी आहेत, त्यामुळे जे होते ते लोकांनी संपवले. अंजू किती भेटले आपल्याला आंबे?
बघ ह्याच्यात.
हा मस्त कौंडाली भेटलेत एकदम.
बाबा, ते मला पानचा बनवून द्या ना असा.
खोरा
हा,
खोरा रानात आणायची म्हणजे त्यांच्यावरती लय लक्ष ठेवावं लागतं. आता आम्ही आला रोडवरती आणि इकडे अरे भरले ती पण अशी ही एकदम टपटपीत असतात ना, ती भारी वाटतात. अरे इकडे बघायला बघ, खतरनाक गोड्या काय बाय गोड्या काय आमटी वाटतं.
हा, आहेत गोड.
दाखव दाखव.
थांब आणतो थांब. अरे अर्धी गळली, पानारली काय?
पडली, पानारली वाटतं.
एक एक दिखाओ, गोड है इतना बड़ा रख.
हे बघ खाऊन बघ गोड्यात. तुम्ही बाहेरच थांबा, पाऊस पडतो ना, पाऊस पडले की जास्त नाही टिकत. हे बघ, हे घे, हे बघ.
तो असं पडला, आम्ही तेव्हा करवंदा नाही गेलेलो.
आम्ही जवळजवळ एक अर्धा तास झाला रानामध्ये करवंद आंबे मस्त मनसोक्त आनंद घेतोय.
दे इकडे दे.
रस्त्यावर आलो.
आलो रोडवरती आपण.
तो संध्याकाळी.
हा ना, हे प्रज्ञ इकडे येतो.
मस्त वाटतं रोडवर.
गोड आहे.
टोपली पकडण्याचा हा फायदा असतो, नुसते खाय भेटतात ना.
ए इकडे या पदू.
ए खिलाडी मॅन इकडे, खलाशी खलाशी बॉय. ते वरती वरच्या साईडला जास्त पिकलीत पण.
हात नाही पोचत.
लांब आहे ते. आपण जमा करून आणतोय कसं हिरवी बिरवी आणतोय तो.
हात खाली कर, हात खाली कर.
तोंड बघ, तोंड बघ. चला चिकट झाले हात, चिकट चिकट ती आता सुटणार नाही. आणि अशा तऱ्हेने आम्ही पोचलो रोडवरती.
मस्त वाटतं ना?
हां, रोडवर आल्यावर चांगलं वाटलं जरा चालायला, सपाटी भागाला. इथून चालत चालत सरळ गेलो कुठे जाऊ आपण? वेळासला. सरळ वेळासला जाऊ. डीपी आवाज येतो काहीतरी करंट. असा संध्याकाळच्या वेळेस चालायला पण किती मस्त वाटतं इकडे, रिलॅक्समध्ये शांत. आणि खाली अरबी समुद्र दिसतो, केळशीचा नजारा दिसतो, भारी वाटतं ना इकडे.
मग एक नंबर.
इथे फोटो काढ का तुमचा?
काढा आमचा.
थांब फोटो काढतो मस्त. लाईनीत उभे राहा सगळेजण.
पडणार नाही ना असं सोडल्यावर? हा.
आठवण राहतील ना सगळे, आपण कधी परत मुंबईत जाऊ तेव्हा व्हिडिओ बघू. इकडे गेलेलो. इब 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 टोपलीवाली अलगद घ्या बघते कशी.
इबरी आहे.
<laughs> हे हा चिकटपट्टी काय करतोय?
जरा पकड.
आणि काय कच्ची
पकड, हातात पकड,
फोटो काढा, ए फोटो काढ
काढलेली आहे ती,
हातात पकड.
काय.
ये खिलाडी बॉय, खलाशी बॉय.
कच्ची बिच्ची काढल्या नाहीत ती.
खराब बिराब नको घेतलं.
हे ह्याची कामं. प्रांजू, गावाला किती मजा येते ना? असं वाटतं परत मुंबईत जायलाच नको ना.
मुंबईपेक्षा
पण इकडे जास्त झाले तर कंटाळा आहे तुला नाही?
नाही येणार
राहा मग तिकडे गावाला, जिल्हा परिषद शाळेत जा जा, चांगला आहे उलट, मग एवढी मजा करायला मिळते गावाला.
ना.
आम्ही रानामध्ये येऊन इकडे मस्त करवंद काढले. एक संध्याकाळचा फेरफटका झाला आणि मजा आली.
हा
प्रज्ञू, प्रांजू, निधी सगळेजण आम्ही आलो.
निधी.
अर्धा एक तास तिकडे झाला आमचा. एक फिरतो पण विरंगुळा पण होतो.
हात बघ कसे
आणि हात चिकट केले.
आणि चिकट कधी हात कसे चिकट दाखव, चिकटवतो कसे दाखव हात,
तोंड चिपकून नका.
तोंड पण चिपकवतो का? तोंड कसं चिकटवतो दाखव, असं नाही.
कसं आहे बा?
हा
ओढ.
चिकट मला.
छान वाटलं. आता इकडून केळशीच्या इथला नजारा बघूया जरा कसा वाटतंय. केळशीचा परिसर आहे, मध्ये खाडी आहे. आम्ही आज आहे ना तिकडे गेलेलो कालवा आणायला, तर तो आता भाट आहे ना दिसत नाही, आता पूर्ण पाणी भरलेलं आहे. नाही तर एरवी पाणी नसेल ना तर आम्ही तिकडे जाऊन कालवा काढतो. तर आज कालवा आणलेत आणि तसाच बेत झाला आहे. संध्याकाळी रात्रीच्या जेवणात ते असणार आहे. आणि दुपारी पण केली रेसिपी दाखवली आपण मागच्या व्हिडिओमध्ये आणि मजा आली. आता जरा साखरीचं गाव आहे ते वरून कसं दिसतं ते बघूया. आम्ही परतीचा प्रवास आणि इकडे ते घर आहे आमचं, तिथे दिसतं बघा इथून. आणि पाऊस धरलाय पूर्ण, पाऊस कधी पण येईल असं वातावरण आहे प्रांजू.
आणि कमी पडणार होती.
हां चला, खूप उशिरा गेलो आम्ही आणि खूप निवांत उशिराने घरी जातोय. एकदम असं झुंझुमुंजू झालं आहे. एवढ्यापर्यंत आम्ही इकडे गावाच्या इथे बाहेर होतो. इथेच हा परिसर आहे, जवळच आहे. चला मस्त वाटलं.
इथेच आपल्याला करवंद
करवंद खूप जवळच मिळाले, आंबे थोडे कमी मिळाले, थोडा रानात जायला लागेल त्यासाठी. हा खिलाडी झाला एकदम,
शांत झाला ना त्याला काय.
हलतो बघ कसा तो.
मुळा.
हे रानटी आंबे असतात ना, रायवळी आंबे, लिट्या एक नंबर लागतात. आता चहा बनवते वर्षा गरम गरम आणि प्रज्ञू खातोय खाऊ. कसं वाटलं तुला रानात? आवडलं ना? आज आहे क्रिकेटच्या स्पर्धा, बॉक्स क्रिकेट स्पर्धा इकडे गावामध्ये खाली. बघूया जमलं तर नंतर आम्ही जाणार आहोत आंघोळ करून. किती वाजता? 7:30चा टायमिंग आहे काहीतरी. संध्याकाळची चहा, दुधाची चहा आहे.
ते निघत का नाही?
संध्याकाळ छान वाटतं पण तिथे तिथे राऊंड मारायला ना मस्त वाटतं.
काय चाय प्यायला आता हवा सुटले गार गार एकदम, पाऊस पडणार आहे. सकाळचं संध्याकाळचं दररोज वातावरण असंच होतं एकदम पावसासारखं. साईडला ढग कसे आलेत मस्त पाठी.
मे ह्या वर्षी मे महिन्यात ऊन चांगलं पडलंच नाही, पावसाळी वातावरणच आहे.
पूर्ण मे महिना.
हो, मे महिन्यात.
मला असंच आवडतं.
नाही तर किती मे महिन्यात ऊन असतं, कडकडीचं ऊन असतं, बाहेर नाही पडू शकत एवढं ऊन असतं.
गरम.
पण ह्या वर्षी वातावरणच चेंज झालं आहे मे महिन्यामध्ये.